बोला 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 बोला.
काका, हे जे आत्ता जे मंत्र झाले, म्हणजे मूर्त आणि अमूर्तचं जे हे सांगतात ते, त्याचा तर स्थूल सूक्ष्म आणि कारण शरीराचा काय संबंध आहे म्हणजे?
स्थूल सूक्ष्म कारण हे पंचमा म्हणजे म्हणजे तुमच्या प्रकृतीचा भाग आहे तो.
हो.
आणि ते मूर्तामूर्त हे ब्रह्मतत्वाचं वर्णन आहे.
अच्छा, म्हणजे हे वेगळंच आहे.
मुळातूनच ते चैतन्याचंच वर्णन आहे. चैतन्यच ह्या प्रकृतीमध्ये कसं आहे ते हे सांगितलं.
पण आपले जे प्रकृती ती चैतन्याचाच हे म्हणजे चैतन्यापासूनच प्रकृती उत्पन्न झालेली आहे ना.
हा, म्हणजे त्या प्रकृतीमध्ये जी काही क्रिया दिसते आपल्याला, जी प्रकृती जी चेतनमय चैतन्यमय जी प्रकृती दिसते, याचं मूळ कारण ब्रह्मतत्व आहे त्यात.
अच्छा अच्छा, म्हणजे ब्रह्मतत्वाचंच हे मूर्त आणि अमूर्त दाखवत होते.
हा, विवेचन, हा विवेचन ब्रह्मतत्वाचंच आहे. ब्रह्मतत्वच ह्या दोन्ही रूपात कसं आहे हे सांगितलं या ठिकाणी.
हो. अच्छा.
आणि तुम्ही जे म्हणता स्थूल सूक्ष्म आणि कारण, ही प्रकृती आहे, शुद्ध प्रकृती आहे,
ते प्रकृतीच. अच्छा.
ही शुद्ध प्रकृती आहे. आणि हे सगळं मूर्तामूर्त ब्रह्म का सांगितलं याचं कारण पहिल्यांदा कळणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की साधारण मनुष्य जो आहे तो सगुण भक्तीमध्ये ती मूर्ताचीच पूजा करतो.
हो.
त्याची पूजा आता पंचायतनाची आपण पूजा करतो तर ते मूर्त रूपातच आहे.
हो. हो.
पण ही पूजा खऱ्या अर्थाने तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या मूर्तमधला अमूर्त कळणं आवश्यक आहे.
हो.
म्हणजे त्यामध्ये ते त्याचा अधिष्ठानासहित त्या आविष्काराचं जर तुम्हाला ज्ञान झालं तर तुमची पूजा फळली.
हो.
म्हणजे मी आता जे नाथ महाराजांचा संदर्भ घेऊन सांगितलं की हा चैतन्याचा पुतळा असं महाराजांनी वर्णन केलं पांडुरंगाकडे पाहून.
हो. हो.
मग त्या ठिकाणी त्याने मूर्तामूर्त सांगितलं. म्हणजे या मूर्तामध्ये अमूर्त तत्व आहे. मूर्त जे आहे ते पांडुरंगाचं, त्यांना ते प्रसिद्ध झाल्यामुळे ते हा असं आहे.
म्हणजे त्यांना त्याची प्रचिती झाली अमूर्त तत्वाची, आम्हाला नाही.
आणि ती आपल्या सगळ्यांना व्हावी म्हणून हे विवेचन आहे.
ठीक. ठीक.
लक्षात आलं का? हा, चला, Shri Swami Samarth.
हो काका. Shri Swami Samarth.
बोला बोला, एक एक जण बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. हा बोला.
ब्रह्म हे एखाद्या गोल वस्तू कशी असते तसं आहे, म्हणजे ते सर्वत्र सर्वव्याप्त आहे, अंतर्बाह्य आहे.
हा,
आणि समोरून पाहिलं ना तर फक्त अर्धा समोरचाच भाग दिसतो एखाद्या गोल वस्तूचा, मागचा भाग दिसत नाही. म्हणून आपल्याला दिसणाऱ्या सगळ्याच वस्तू या फक्त समोरून दिसतायत, त्याच्या मागे काय आहे हे दिसतच नाहीये.
हो,
फक्त आपण मान्य केला हा सिद्धांत की हा सर्वत्र आहे आणि तो सारखाच आहे सगळीकडे आणि एकच ब्रह्म आहे सर्वत्र, तर मग हे सगळ्या गोष्टी लक्षात येतात मग.
हो, तोच खरा सिद्धांत आहे. म्हणजे तिथे आपण जेव्हा आहे हा शब्द वापरतो की नाही, ब्रह्मतत्व कसं आहे, तर आहे म्हणजे अस्तित्व.
हो.
आहे हा शब्द कशाला आपण लावतो की अस्तित्वाला लागतो.
हो.
आणि बाकी जे आहे ते असेल, दिसेल किंवा असं दिसतं असं ज्याला म्हणतो ना, जे असतं म्हणतो आपण, तर असतं असं म्हणताना एक अस्तित्वाचा आभास आहे.
हो.
ॲक्च्युली त्याचं अस्तित्व नसतं. अस्तित्व कशाला म्हणायचं की जे शाश्वत आहे, जे अखंड आहे त्याला अस्तित्व म्हणायचं. तसं आहे हा जो शब्दप्रयोग आहे ना, की मी ब्रह्म आहे किंवा ब्रह्मतत्व आहे, ते आहे ह्या क्षेत्रामध्ये ब्रह्मतत्व येतं, नाही या क्षेत्रामध्ये प्रकृती येते.
हो.
कारण ती असून नसल्यासारखी येते, उत्पन्न होते, दिसते आणि नष्ट होते. ज्याचा जन्म आहे त्याला मृत्यू आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जन्म आणि मृत्यूच्या मध्ये जे जीवन आहे ना, ते फक्त आहे असं वाटतं, पण ते असून नसल्यासारखं आहे. मग कशाकरता दिसतं असून नसल्यासारखं? याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये जे ब्रह्मतत्व आहे ना, त्याच्यामुळे ते भासतं. जे दिसण्याचा जो कार्यक्रम आहे, दिसणं आणि असणं ह्याच्यातला मूळ फरक काय माहिती का?
हो.
दिसते ती प्रकृती आणि असते ते ब्रह्मतत्व.
हो.
हे तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादं काम करता, एखादी कर्तव्य करता, तेव्हा त्याच्यामध्ये त्यात फक्त स्वामी आहेत अशा प्रकारची भूमिका घेतली तुम्ही, तर ते ब्रह्मतत्व आहे असं तुम्ही मान्य केलं. आणि त्यातले स्वामी जर वजा केले ना, तर तुम्ही शून्यातून शून्य निर्माण करताय.
हो.
हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्याचा थोडासा आपल्या प्रॅक्टिकल लेवलवर जर अर्थ घ्यायचा ठरवला तर त्याचा अर्थ असा आहे की आम्हाला काय नेमकं आहे आणि काय नेमकं दिसतं आणि काय नेमकं असतं आणि काय नसतं, हे जर आपल्याला समजलं ना, तर महाराज कळायला लागतील. तोपर्यंत काय होईल माहिती आहे का, की जी मूर्ती आणली महाराजांची, तर ती मूर्ती म्हणजेच महाराज सर्वस्व आहेत असं नाही आहे. तर त्या मूर्तमध्ये जे अमूर्त तत्व, जे ब्रह्मतत्व आहे ते महाराज आहेत. पण ते तुम्हाला त्या मूर्तीच्या निमित्ताने दिसतात, त्यांच्या डोळ्यातून दिसतात, त्यांच्या भावनेतून दिसतात.
हो.
तर तुम्हाला त्या डोळ्यातून त्यांची जी मूळ जे अमूर्त तत्व आहे तिथपर्यंत जाणं आवश्यक आहे, तर भक्ती होईल.
हो. हो. हो.
भक्तीचं जे मूळ रहस्य कुठे आहे माहिती आहे का, की केवळ केवळ नाम घेतल्याने भक्ती नाही आहे, तर तुम्ही अंतरंगामध्ये जाऊन मध्ये सुद्धा तेच स्वामी आहेत आणि बाहेर सुद्धा सर्वत्र तेच स्वामी आहेत. तर अशा प्रकारचा अनुभव सिद्ध होणं म्हणजेच मूर्तापासून अमृताकडे जाणं आहे.
हो. हो.
हा, लक्षात आलं? तर हे साधारणपणे ओव्हरऑल तुम्हाला त्याची
हो. हो.
कठीण आहे.
कल्पना आली तर तुम्हाला.
समजायला कठीण आहे. तर नमस्कार.
हो, बोला बोला.
आता सांगितलेलं समजलं, पण
हा
डायजेस्ट व्हायला कठीण आहे.
डायजेस्ट कठीण.
हा, काय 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 म्हणताय?
आता सांगितलेलं समजलं, पण समजलं असं जरी म्हटलं तरी ते कठीण वाटतं थोडं.
हा, कठीण वाटत नाही. आपण कठीण वाटण्यापेक्षा फक्त त्याचं श्रवण करावं आणि त्याला श्रवण करून सोडून द्यावं, ते चिंतनामध्ये सोडून द्यावं.
हा. हा.
आणि ती काय होतं, स्वयंभू प्रक्रियेमध्ये ते जात राहतं वाहत वाहत, आणि एका क्षणामध्ये तुम्हाला कुठला तरी एक क्षण मिळतो, त्यावेळेस ते समजतं.
तोपर्यंत समजणार नाही, कारण त्या चिंतनाची प्रक्रिया चालली पाहिजे.
हां.
मी आत्ता जे सांगितलं ना तुम्हाला, आहे आहे आणि दिसतं, असतं आणि दिसतं, हे शब्द आपण पुष्कळदा वापरतो आपण.
हो, हो, हो.
पण हे असतं म्हणजे काय आहे आणि दिसतं म्हणजे काय आहे?
हां.
दिसतं ते दृश्य आहे, आणि काय आहे तर ते अदृश्य तत्व त्यातलं आहे ते आहे, ज्याचा कधीही नाश होत नाही त्याला आपण आहे शब्द वापरतो, आणि ज्याचा नाश होत असतो त्याला आपण दिसतं असं म्हणतो.
हं. म्हणजे स्वामींची मानस पूजा करताना किंवा पूजा करताना मूर्ती दिसते आपल्याला, पण आपण तेव्हा असं म्हणतो की नाही, हेच स्वामी आहेत.
हा, मूर्तीच्या नाही, त्या मूर्तीमध्ये जे अमूर्त तत्व काय आहे हे समजून जर तुम्ही मूर्तीची पूजा केली ना, तर ती जास्त तुम्हाला आनंद देणारी, जास्त तुम्हाला प्रसन्न करणारी असते. पण तुम्ही मूर्तीला एक पितळेची मूर्ती आहे बाबा, हा, म्हणून आपण त्याची फक्त पूजा केली, सगळं गंध अष्टगंध लावलं, सगळं लावलं, पण मनामध्ये विचार मात्र काय भलतेकडेच चालू आहे सगळे, की बा हे माझं कार्य होईल का, माझी समस्या सुटेल का. म्हणजे काय झालं, तुम्ही मूर्तामध्ये अडकले आणि अमूर्त तत्व सोडलं तुम्ही. तर इथे आग्रह जो केलेला आहे तो मूर्तामूर्त ब्रह्म म्हटलेला आहे, म्हणजे मूर्त आणि अमूर्त दोन्हीमध्ये तो आहे. काय हे ज्यावेळेस कळेल ना तेव्हा भक्ती होईल, त्याशिवाय भक्ती होणार नाही ना. काय आमचं
ते रोज जमत नाही, पण चिंतनाच्या ह्याच्यामध्ये रोज बसल्यावर.
येऊन जाईल ते. हा, कारण अभेद्यता जी आहे ना ती अमूर्तमध्ये आहे. अभेद आणि भेद जे आहे ते मूर्तमध्ये आहे. पण अभेद्य अमूर्त सहित मूर्त पाहिलं की तिथे अभेद्यताच येईल. मग आत्ता जे मी सुरुवात करताना सांगितलं,
पण त्यातनं ह्याच्यातनं बाहेर पडत नाही आम्ही अजून पूर्णपणे.
नाही नाही नाही, ते बाहेर आपण पडत नाही याची चिंता करायचा विषय नाही.
त्यामुळे एका दिवशी छान.
तो बाहेर पडत नाही हे ज्याने हे पकडून ठेवू नका, हे सोडून द्या.
हां. हां.
<laughs> आपण बाहेर आहोतच त्याच्या, पण आम्ही जे आहे ना ते निष्कारण त्याला बाहेर पडत नाही म्हणून त्या गोष्टीला पण धरून ठेवलेलं आहे आम्ही.
हां.
म्हणजे मध्ये जी प्रोसेस असते ना, ज्याला मी युनिव्हर्सल इंटेलिजन्स असा शब्द काल दिला मी बोलताना, की जे युनिव्हर्सल इंटेलिजन्स जे कॉस्मॉसमध्ये आहे तेच जे अंतरिक्षामध्ये आहे तेच आपल्या शरीरात आहे, तेच रक्ताभिसरण करतं, तेच स्पंदन करत असतं.
हं.
तर त्याला तुम्ही सुपूर्द करा ना, म्हणजे ते पूर्ण, कारण ते इन्फायनाईट कॉन्शियसनेस आहे ते, आणि ते जे सुपिरियर इंटेलिजन्स ज्याला म्हणता येईल काय, तर त्या इंटेलिजन्सला जेव्हा तुम्ही फीड करून टाकाल तेव्हा त्याचं उत्तर थोड्या वेळाने घेऊन येईल ना तो. समज तुम्ही जसं आता AIला एखादा प्रश्न टाकला तर तो काय करतो, सगळं त्या प्रोसेसमध्ये जाऊन येतो, बाहेर उत्तर घेऊन येतो बाहेर, नाही का. मग त्यावेळेस तुम्ही काय करता, तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही फक्त पाहत असता, पण तुम्हाला उत्तर मिळतं. अगदी एक्झॅक्टली तीच गोष्ट आपल्या मध्ये आहे.
हां.
आपल्यामध्ये जे काही म्हणजे नैसर्गिकरित्या असलेलं जे काही बुद्धितत्व आहे ना, त्या बुद्धितत्वामध्ये तुम्ही टाका फक्त आणि बघा गंमत, तुम्हाला कालांतराने एकदम सटकन त्याचं उत्तर मिळायला लागेल.
त्याचं गुरुबोध पण त्याप्रमाणे हे होतात.
हो ना, गुरुबोधात सुद्धा जे काही
आताच्या गुरुवारच्या ह्याच्यामध्ये गुरुबोध
हा हा काय आहे गुरुबोधमध्ये काय?
की ते तत्व जाणायला
हा, ते तत्व
गुरुतत्व जाणण्याकरता म्हणून.
गुरुतत्व जाणण्याकरता तुम्हाला पहिल्यांदा गुरुशी एकरूपता होणे आवश्यक आहे ना.
हो, हो.
कशी काय जाणणार तुम्ही? अलग होऊन तर जाणूच शकत नाही, आणि तिथे भेदायला स्थानच नाही आहे. स्वामींशी एकरूपता झाली तर तुम्हाला स्वामी कळतील. तुम्ही स्वामीपासून भिन्न व्हाल तुम्ही, आणि मग त्या ठिकाणी तुम्ही म्हणाल की बा स्वामी आम्हाला कळाले नाही. कळणारच नाही. एकरूपतेमध्ये त्याचं ते ज्ञान आहे. प्रकृतीचं ज्ञान जे आहे ते भिन्न होऊन आहे आणि परमेश्वराचं ज्ञान एकरूपतेमध्ये, हे लक्षात घ्या. प्रकृती आपण काय करतो, एक्झॅक्टली उलटं करतो आपण. प्रकृतीमध्ये आसक्त होतो आणि मग प्रकृतीचं ज्ञान मिळायचा प्रयत्न करतो, मिळणार नाही. कारण तुम्ही प्रकृतीच नाही ना, तुम्ही जे नाही त्याच्यामध्ये मिसळायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही ते. म्हणून प्रकृतीतून तुम्ही जर अलिप्त झाले तर साक्षीत्व भावाने पाहिलं तर प्रकृती कळेल. आणि परमेश्वराला साक्षीत्व भावाने पाहायचं नाही, परमेश्वराशी एकरूप व्हायचं तर परमेश्वर कळेल.
बरोबर.
आलं लक्षात? तसं हे तत्वज्ञान सुद्धा त्याच प्रकारे आहे. तत्वज्ञानाला तुम्ही बाहेरून अभ्यास करत गेला, तुमची तर्क तुमचा अहंकारावर नाही तुम्ही जर त्याचा तर्क लावला तर ते मिळणारच नाही तुम्हाला, हे सांग कळणारच नाही तुम्हाला. ज्यावेळेस तो विचार तुम्ही तुमच्या स्वतःच्या अंतरंगामध्ये सोडून द्याल तो, तेव्हा तो रोटेशन पूर्ण करेल तो आणि तुम्हाला त्याचं उत्तर आणून देईल. कळालं का? आलं लक्षात तुमच्या? चला ठीक. Swami Samarth, श्री Swami Samarth.
त्याच्यामध्येच अडकून पडतोय आम्ही.
बस शांतपणे एखादा विचार सोडायचा मध्ये काय, आणि त्याच्यानं त्याचं उत्तर आपल्याला निश्चित मिळतात. ठीक आहे, चला आशीर्वाद आहे. बोला बोला.
Shri Swami Samarth काका.
Swami Samarth काका.
हा, श्री स्वामी बोला. श्री स्वामी एक जण बोला, अभिजित बोला. अभिजित हा बोला.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी.
खूप छान होतं आजचं कळ, म्हणजे हे होतं एक उदाहरण तुम्ही मागे दिलं, मला पटलं की सावली दिसते आपल्याला, त्या सावलीला आपण माणूस समजतो, पण माणूस वेगळा असतो.
हो, माणूस वेगळा असतो, माणसामुळे सावली आहे, सावलीमुळे माणूस नाहीये.
<laughs> सावली नष्टही होती.
सावली काय रात्र झाली की सूर्य किरण सगळे बंद होतात म्हणून काय मनुष्य थोडाच संपतो काही, सावली संपते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
किंवा चारही बाजूने जर लाईट फोकस झाले तर सावली जाते निघून, पण माणूस जातो का?
दिसत नाही, बरोबर.
माणूस उलट जास्त प्रखर दिसतो तो.
<laughs> बरोबर.
असं आहे. त्यामुळे हा बोला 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 ना तुम्ही बोला.
हो काका. नाही, बोला ना काका, बोला ना.
हा काय
नाही, मला संभाजीनगरला येण्याविषयी बोलायचं होतं. एक 12:30ला फोन करू का? 12:30 1ला?
1-1:30ला करा, कारण आता काही लोक हा चालेल चालेल, आशीर्वाद.
1:30ला करतो. 1:30ला करतो काका. हो. Shri Swami Samarth.
बोला संजय, बोला संजय गणोरकर.
संजय बोला.
हा, Swami Samarth काका, Swami Samarth.
Shri Swami Samarth, आशीर्वाद आहे खूप.
खूप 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 चांगलं झालं आणि 2-3 गोष्टी एकदम क्लिअर झाल्या आज काका.
हा हा,
पहिली गोष्ट क्लिअर झाली म्हणजे वायू आहे, वायूचं अस्तित्व आहे, त्याचा परिणाम आहे, पण आपल्याला दिसत नाही, अमूर्त तत्व आहे.
बरोबर, अमूर्त आहे.
आणि विठ्ठल आहे चैतन्याचा पुतळा आहे. म्हणजे अमूर्त तत्व काय असते आणि त्याचा इफेक्ट काय आहे एकदम चित्तात बसला आज.
अगदी अगदी अगदी.
आणि परमेश्वराची एकरूप होणे, साक्षी भावाने पाहणे नाही, एकरूप होणे, ही तिसरी गोष्ट खूप महत्वाची कळली.
हा हा,
<laughs> त्याच्यामुळे कसं झालं की आतापर्यंत जे वाटत होतं प्राण किंवा चैतन्य म्हणजे ही शक्ती कशी आहे, तर ही वायूसारखी आहे,
बरोबर. हो,
त्याचा इफेक्ट आहे पण दिसत नाही.
दिसत डोळ्याने नाही दिसलं म्हणून तो नाही म्हणता येणार नाही काय, म्हणून त्याचा उलट त्याचा जास्त सूक्ष्म आणि सखोल आणि सर्वव्याप्त अस्तित्व असं म्हणता येईल. जे दिसणारी गोष्ट आहे ना त्याला एक प्रकारची मर्यादा आहे काय, तो त्याला एकदेशी असा शब्द वापरला कारण ते एका ठिकाणी एका वेळी एका ठिकाणीच असतं. पण तेच जर तुम्ही अमूर्त तर तो सर्वत्र सर्वव्याप्त दिसतो. आता उदाहरण आकाश जर पाहिलं तर अमूर्त आहे, तर आकाश जे आहे ते इथे आहे आणि अमेरिकेत नाही असं म्हणता येणार. ते हे जे आकाश आपल्याला इथे दिसतं ना अगदी तेच आकाश तिथे आहे. म्हणजे त्याची व्याप्ती जी आहे ना ती ब्रह्मांडांनी व्याप्त झालेली आहे, व्याप्ती आहे त्याची. पण जेव्हा ते अग्निरूपात आलं तेव्हा त्याला रूप तन्मात्र आहे, त्यामुळे त्याला मर्यादा आली, म्हणून ते मूर्त झालं. ज्याची मर्यादा आहे, ज्याला जन्म आहे आणि मृत्यू आहे ते मूर्त आहे, म्हणून त्याला मर्त्य असा शब्द वापरला. कळालं ना? हा.
कळलं काका, कळलं काका. आशीर्वाद द्या काका.
आशीर्वाद, आशीर्वाद आहे, स्वामी कृपा अखंड आहे.
काय.
ठीक आहे, चला आपण पुढच्या रविवारी भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय हो.